बीएसएनएलचा पंचवीसवा वर्धापन दिनानिमित्त जळगावात विविध कार्यक्रमांचे आयोजन. भारत संचार निगम लिमिटेड अर्थात बी एस एन एल यांच्या रौप्य महोत्सवी म्हणजेच पंचवीसव्या वर्षानिमित्त आज जळगाव येथील बी एस एन एल भवन येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक आमदार, खासदार आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी केक कापून करण्यात आली. यावेळी कर्मचाऱ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. त्यानंतर पर्यावरण रक्षणाचा रक्षणाचा संदेश देत बी एस एन एल भवनाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या रौप्य महोत्सवाचे ते औचित्य साधून जळगाव शहरात भव्य रॅलीचे आयोजन देखील करण्यात आले होते. ही रॅली नवीन बस स्थानक, स्वातंत्र्य चौक मार्गे फिरून परत बी एस एन एल कार्यालयासमोर समारोप करण्यात आला. यावेळी या रॅलीत बी एस एन एलचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
काय सांगाल, आज बीएसएनएल तर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं?
अ, मी भाऊसाहेब रमेश रायते, सहाय्यक महाप्रबंधक, अ, मार्केटिंग, जळगाव. आज बी एस एन एलला बी एस एन एल डे आणि अ, सुवर्ण महोत्सव आम्ही आज अ, साजरा करीत आहोत. तर स- सकाळपासून आमचे विविध कार्यक्रम आम्ही अ, त्याच्यात राबवले. सुरुवातीला आमचे केक कटिंग झाले जी एम सरांच्या हस्ते. त्यानंतर जी एम सरांची अ, पूर्ण बी एस एन एलची जर्नी, त्यांनी पंचवीस वर्षाची जर्नी पण त्यांनी त्या बाबतीत स्पीच दिलेला आहे. त्यानंतर आमचे अ, अ, स्टाफकडून आमच्या कर्मचाऱ्यांनी जे काही चांगले कार्य केले त्यांना आम्हाला अ, गौरवण्यात आले. कल्चरल प्रोग्राम झाले. त्यानंतर आता आम्ही ही अ, एक ट्री प्लांटेशनचाही आम्ही कार्यक्रम करण्यात आला आहे आणि आता आम्ही एक अ, भव्य रॅली काढत आहे. ती भव्य रॅली अ, झाल्यानंतर अ, पुन्हा आमच्या इथं अ, आम्ही हेल्थ केअर सेंटर आणि ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी. हा असा आमचा आजचा प्रोग्राम आहे. तसेच आमच्या आजच्या या कार्यक्रमाला अ, आमदार साहेब, अ, जळगावचे आमदार साहेब अ, धुळे साहेब यांनी उपस्थिती देऊन आम्हाला सर्व आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आजच्या या अ, सुवर्ण महोत्सवी, अ, अ, रजत महोत्सवी आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांची खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.